बाळ गोपाळ मित्र मंडळाने साजरा केला शिवजन्मोत्सव. Raigad O V News, Uran, दिनांक वीस, विठ्ठल ममताबादे. बाळ गोपाळ मित्र मंडळ, सिडको कॉलनी, बोकडविरा यांनी शिवजन्मोत्सव दोन हजार पंचवीस या निमित्त विविध प्रकारचे कार्यक्रम सिडको कॉलनी, सेक्टर तीस, बोकडविरा, उरण येथे आयोजित केले होते. या कार्यक्रमाला जनतेचा उत्तम प्रतिसाद मिळाला. लोहगड ते सिडको कॉलनी, द्रोणगिरी, सेक्टर तीस शिवज्योत यात्रा आणली गेली. विशेष म्हणजे नॉनस्टॉप लोहगड ते बोकडविरा उरणपर्यंत धावत शिवज्योत फक्त पाच तासात आणली गेली. यावेळी बाळ गोपाळ मित्र मंडळाचे सर्व पदाधिकारी, सदस्य उपस्थित होते. मागील वर्षाप्रमाणे या वर्षीही सर्वात छोटे मंडळाचे कार्यकर्ते यांचा उत्साह पाहण्यासारखा होता. पियुष प्रवीण सावंत वय वर्ष बारा, साई सनीदेव पार्टे वय वर्ष दहा, विघ्नेश विकास सावंत वय वर्ष दहा, कार्तिक विकास सावंत वय वर्ष सात, राजवीर गणेश चव्हाण वय वर्ष दहा या शिवभक्तांनी पुढाकार घेत शिवजन्मोत्सव साजरा केला. वक्तृत्व स्पर्धा, चित्रकला स्पर्धा, वेशभूषा स्पर्धा, छत्रपती शिवाजी महाराज यांची मिरवणूक सिडको कॉलनी ते मल्हार चौक, पावनखिंड चित्रपट प्रदर्शन, भजन, महाप्रसाद आदी विविध धार्मिक, सांस्कृतिक, सामाजिक कार्यक्रमांचे आयोजन या प्रसंगी करण्यात आले. मिरवणूकप्रसंगी रायगड जिल्हा प्रमुख तथा माजी आमदार मनोहर शेठ भोईर यांची प्रमुख उपस्थिती लाभली. तसेच त्यांच्यासह द्रोणागिरी शहर प्रमुख जगजीवन भोईर, उपशहर प्रमुख प्रतीक पाटील, धनंजय शिंदे, सचिव रुपेश पाटील, द्रोणागिरी विभाग प्रमुख व त्यांचे सर्व सहकारी उपस्थित होते. या कार्यक्रमात सामाजिक कार्यकर्ते संतोष पवार यांचीही उपस्थिती लाभली. यावेळी बाळ गोपाळ मित्र मंडळाचे सर्व सदस्य व पदाधिकारी उपस्थित होते.
आपले हक्काचे मराठी चॅनल Raigad O V news channel, सदैव आपल्यासोबत Raigad O V news channel. नेहमी पाहत रहा, लाईक करा, सबस्क्राईब करा आणि बेल आयकनवर क्लिक करायला विसरू नका.